अय नितीन, अरे कुठं चालला?
चाललो होतो घरी, मोटर चालू केली इकडं.
बरं बरं. अरे ते मध्ये ते पैसे दिले ते बघ त्या पोराला तुझ्या मध्यस्थीनं.
सोमाला.
हां हा, ते पैसेच दे ना, ते काय करायचं आता?
काय अडचण आली? गेलते का त्यांच्याकडे, बोललाय का?
त्याच्याकडे जाऊन आलो, बोललो त्याच्याशी.
असं सोमाने द्यायला पाहिजे, मला देतो म्हणला होता, तो भेटला होता.
बघ बरं, बघ काय म्हणतोय बघ.
हॅलो.
हॅलो.
सोमा, काय चाललंय?
काय नाही, निवांत आहे, चाललंय. रानात आलो तुम्ही, जरा पाणी दिलंय ह्याला उडीदाला.
बोलायचं होतं तुला. ते सावकाराच्या पैशाचं काय झालं रे?
बोल की, काय झालं? ते सावकार काय लय शहाणं आहे तेव्हा. यायला सका ती निवड त्याला वाटतं त्याची जहागिरी होतो चालल्यागत करतय ती बी. काय असं काय ला 50,000 म्हणजे काय असं काय त्यांनी अख्खी प्रॉपर्टी दिली काय मला, असंच करतोय ते बी.
विषय कसा आहे माहिती का, आपलं 2 महिन्याची बोली होत, आता वर्ष होत आलं, या सावकाराचं म्हणणं आहे मला भेटतंय. मग मला म्हणण्यापेक्षा ते तुम्ही ते पैसे देण्याचं काम होतं. तू काय गहाण खतं दिलेलं नाही, काही दिलेलं नाही, त्यांचे पैसे सोय कर.
बघ नितीन, तुला मी सांगू का? मी काय म्हणलं, माझं उडीद गेले, उडीद आता 7-8 हजार रुपये चालू आहे का नाही?
बरं.
6,000 तर चालू आहे तसे. मी काय म्हणलं,
बरं, काय येते ते उडदाचे काय ना, तू बा तसं म्हणायचं. मग काय आता असं जर एखाद्याच फोन न उचलणं, सावकाराला न भेटणं, कानाडोळा करून जाणं हे योग्य नाही वाटत त्यांना.
सावकाराचं काय बाबा आता तुला सांगण्याजोगी सुद्धा गोष्ट नाही. बरं थांब, मी त्याला एवढं म्हणलं की बाबा माझं उडीदाचा 2 दिवसा उडीद निघून जाईन म्हणलं, उडीद झाला मी तुला पैसे देऊन टाकतो म्हणलं, बरं का सावकार म्हणलं. अहो ते ऐकून घ्यायला तयार नाही. अहो, माझं उडीद नाही म्हणलं तरी 30-35 हजाराच्या पुढे जाईन.
एक काम करा, ते सावकाराचं व्याज आणि ते मुद्दल ते त्यांची सोय लावा, नाही तर सावकाराला गाडगी. आणि तुला जर ऐकत असेल तर ठीक, कारण की मुदत होऊन गेलेली.
देतो म्हणलं होतं, तिकडे ऐकायला तयार नाही, रोज रोजच घरी यायला लागलंय आता.
हा. हा, मग दे आता. ठेवू का?
चालन चालन, हा चालन चालन, समजून सांगा जरा त्यांना बी तुम्ही जरा थोडं जरा.
गाड घेते. तू दे पैशाच बोल फक्त त्यांना, दे आता.
बरं बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, चालेल हा.
त्याला माहिती का तो कोणाच्याबद्दल बोलतोय?
आता ते उघड उघड बोलतोय. तुम्ही मग एक काम करा, त्यांचीच गाठ घ्या बरं का, सरळ सरळ तुम्हाला.
अरे रोज भेटतोय त्याला, हे असं मूर्खावाणी बोलतो तो काहीतरी.
एक गाठ घ्या आणि पैशाचं बोला त्यांना सावकाराचं, मी तरी काय करणार.
त्याला समजून सांग नीट कोणत्या माणसाबद्दल काय बोलावं.
आता हे आलाय उडीत निघाला, त्याला ते काढ घ्या आताच बरं, इकायच्या आधी. हा, चला येऊ का मग?
त्याने पैसे नाही दिले ना तर तू द्यायचे, तू चालता त्याच्यासोबत.
नाही नाही, ती बघा बघा काय म्हणतोय बघा.
येतो.
आईला उघडे मोकारच मरा ना.
सावकार तुम्ही बसा ना.
मी काय बसायला नाही आलो तुझ्याकडे.
अहो बसा तर खरं, बोलाय काय बोलायचं आला मग बसता की बसल्यानंतर बोलता बोलायचं होईनच की, पण तरी बी आपलं लगेच
किती दिवस तुझ्याकडे चक्रा मारायचे रे?
होईन जरा थोडं राहिले जरा. त्या उडदामुळं हाय आलता मला फोन आलता नितीनचा बी की बाबा पैशाचा विषय काढला त्याच्यापाशी. मी दिला असतं की पैसे, मी का पळून चाललो होतो का बरं?
फोनवर तू काय काय बोलला ना सगळं ऐकलंय मी.
म्हणजे
हा, तो सावकारला शहाणा नाही.
मी असं कधी बोलन करावं सावकार तुमच्या नावावर तरी?
अरे ऐकलंय मी, नाटकं नको करू. हे बघ 6 महिने झालेत.
अरे पाणी आण ना त्यांना. हो इथं काय घाला माठातलं पाणी, गार गार पाण्यात पाणी दे, पाणी त्यांना.
1 महिन्याची मुदत होती सोमनाथ, 6 महिने झालेत आता. नितीनमुळं मी अजून पण तुझ्याशी शांततेत बोलतोय.
पण ठीक आहे आता 2 दिवस 15-20 दिवस थांबा ना, लय दिवस कुठं म्हणतोय तेव्हा मी, तेवढं बी थांबता येणार नाही तुम्हाला. पाणी प्या, एवढं माणसाने गरम ना, थोडं पाणी पिऊन गारवा जरा थोडं. देतो पैसे जरा, काय हे करतात हरभरा झाड वेगळे करायला लागला डायरेक्ट म्हणलं तर काय बोला.
ए ए ए तुला कळतंय का कोणाशी बोलतोयस तू? हा, नीट भाषेत बोलायचं ना तर बोल.
आपण चांगलं ते बोलतोय ना, मग तुम्हाला देतो म्हणलं तर तुम्हाला विश्वास बसा नाही म्हणल्यावर काय बोलायचं मी तरी?
काय चांगलं बोलतोय तू?
अहो सावकार देतो पैसे.
एक तर पैसे घेऊन बसला, गिळून बसला पैसे माझे.
हो का
अजून 6 महिने झालेत सोमनाथ, 6 महिने कशाला म्हणतेत? 1 महिन्याची मुदत दिली होती तुला. मी काय रोज तुझ्या घरी खेटा घालू का?
अहो अहो पण देऊ पैसे, काय पळून चाललोय का?
हो मॅडम, शांत बसू तुम्ही, लेडीजशी बोलत नाही मी.
तुम्हाला पैसे देतो म्हणलं काय मी दुसऱ्या लोकांना पळून जात नाही ना. हा देतो म्हणलं देतो ना, मग बुडीत असतो मग असं म्हणलं मग जमन का मग?
हे बघ, आवाज खाली करा, आवाज खाली कर तुझा.
आता चांगलं शिस्तीत बोलतोय तर तुम्ही डायरेक्ट टांगायलाच नाही लागले, आम्ही करायचं काय बरं मग?
अरे बाळा, 1 लाख अमाऊंट आहे तुझी. किती? 1 लाख. कोणी देत नाही, मी दिली आहे.
हाय 1 लाख आहे असे का 10 लाख काय एखादा कोटी बिटीत नाही राव सावकार. देतो म्हणल्या सुद्धा तुम्हाला हेच होतं म्हणल्या काय म्हणतात तुमचं उतावळच होतं तू म्हणलं आम्ही काय करायचं?
सावकाराला वाटतं पळून जातो का काय आपण?
हा एवढं घरदार लाख 2 लाखात 2-3 कोटीचं घरदार आमचं तेवढं सोडून आम्ही पळून जाणार आहे का?
हे बघ हे सोमनाथ, तू जर उद्या दुपारी 3 वाजेपर्यंत पैसे नाही ना दिले तर कसे वसूल करायचे ना मला चांगलंच माहिती आहे.
म्हणजे आती होते बरं का सावकार तुमचा आता ह्या
3 वाजेपर्यंत मुदत देतोय तुला, पैसे नाही आले ना तर मग बघ कसे वसूल करतो ते.
जा.
लय चांगलं ढालगड आहे,
अंगलट नाही माज लागतच करायला सावकार लयच.
काय करायचं आता?
त्याला काय पळून बिळून जातो का काय असं वाटतंय? जास्तच गुरमाई वाढली त्याची.
मला एक विचारते डोक्यात, पण तू तू साथ देशील का मला सांग?
काय
तू नाही म्हणू नकोस फक्त.
सावकार आलाय.
मी लपून बसतो ठरल्याप्रमाणे.
या ना सावकार.
कुठे आहे सोमा?
ते बाहेर गेलेत, त्यांनी सांगितलंय तुम्ही येणार आहे म्हणून पैसे घ्यायला. पैसे द्यायचेत ना तुम्हाला? या ना, देते पैसे. ते आतमध्ये कपाटात ठेवलेत, मोजून घ्या फक्त तेवढे.
ठीक आहे, द्या चला.
या ना सावकार, बसा.
दार कशाला लावताय तुम्ही?
काय नाही तर तुम्ही माझ्या नवऱ्याला धमकी देताय ना, त्यासाठी.
काय काय करताय काय तुम्ही?
वाचवा वाचवा सावकार, सोडा मला, सावकार सोडा मला, सावकार
हो हो, मी काय केलंय तुम्हाला? सोडा. फसवताय का तुम्ही मला? फसवताय?
आओ, वाचवा मला,
हो बाजूला.
वाचवा
अगं सोड.
सावकार, सोडा मला, सावकार,
नाटक बंद कर, नाटक करू नकोस तू.
सावकार सोडा मला,
कोण येणार रे? सोड, चल सर, हो बाजूला.
सावकार मला सोडा,
अगं सोड,
वाचवा सावकार, सोडा ना, सावकार, सावकार, सावकार सोडा, वाचवा वाचवा वाचवा
सोड. अगं सोड.
सावकार सोडा,
अगं तू नाटक करू नका, मी आयुष्य संपून टाकेल तुझं.
वाचवा वाचवा सावकार सोडा,
सोड, सोड.
सावकार, सावकार सोडा, वाचवा वाचवा, अहो वाचवा
काय झालंय? काय झालं?
सावकार.
अहो सावकार,
लाज वाटते काय बिलाच्या?
ए ए ए ए, मी काय नाही केलंय.
घ्या त्याला बाहेर, घ्या त्याला बाहेर,
तू का बाहेर,
बाहेर घ्या, बाहेर घ्या.
घ्या बाहेर घ्या.
तू बाहेर चल. तू काय करतो असलं?
ऐक ऐक,
हा अरे चल, काय तसलं कोण मांडल्यावर करतोस रे?
चला चला.
हा
हा? अहो, लाज वाटते का तुम्हाला?
होय
हा?
ए ऐक, ऐकून.
मारा मारा त्याला.
काकू
काय ऐकून घेऊ आता? तू माझ्या बायकोची इज्जत लुटून बारा घरात बसून
मी काहीच केलं नाहीये.
मुडदा बसवला ह्या सावकाराचा.
काय केलं मी? आराम डोळ्याने बघतोय तुला.
बरं झालं तुम्ही आलं, नाही तर सावकाराने काय केलं असतं.
मावशी ऐका, मी काहीच केलं नाहीये.
काय बोलू नको आता, तू काय बोलूच नको.
काय कर म्हणजे काय झालं
सगळं बघितलंय आम्ही
अहो
काय नेमकं?
आमच्या डोळ्यांनी.
नाटक आहेत ह्यांची ही सगळी.
अरे तुला जीव मारला पाहिजे जीव. अरे तू पैसे पाहिजे, अरे तुला पैसे मी देतो म्हणलो होतं.
अरे तुला काय आया बहिणी आहेत का नाही? हा
अहो सावकार, अहो पैसा पाहिजे बायकोची इज्जत घेता का काय तुम्ही?
तुम्ही ऐकून घेणार आहेत का माझं?
अहो पैसा आज ना उद्या येईल.
अहो काय आता बोलायला ठेवले, काय ऐकू आम्ही?
अरे लाज वाटून दिला का सावकार? मी तुला बोललो होतो माझं उडीत उग इकलं की पैसे देतो आणून तुला. हा तुला दम नाही निघला, माय डायरेक्ट घरात घुसतोय. आता काकू
ऐक ऐक ऐक,
अहो मी काय म्हणते माहितीये का, मी तेच म्हणते,
अहो पोलीस स्टेशनला न्या, कंप्लेंट करा.
मला बी तीच वाटतंय.
कंप्लेंट करू आपण.
हा
तू माझा शर्ट कसं का धरतोय पण?
इकडे इकडे ऐक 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 इकडे ऐक.
हा नाही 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 आज
तुला नाही पैसे द्यायचे नको देऊ,
याची कंप्लेंट करू
म्हणजे
पण नाटकं नको करू.
पहिली.
काय?
तुला पैसे नाही द्यायचे नको देऊ, पण नाटकं नको करू.
अरे पैसे द्यायचे मला उपकाराला सांगतो काय? माझ्या बायकोची इज्जत लुटाय गेला तुम्ही, पैसे नांगरून नको देऊ.
नाटक म्हणजे
कशाची नाटकं?
अरे तुम्हाला डबल देतो तरी मला नको.
हा
डायरेक्ट पोलीस
अहो करा तुम्ही
अहो काय
काय झालं?
पोलिसांना फोन.
सावकार पैसा पायी बाईची इज्जत लुटतोय.
इकडे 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 ऐक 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 नितीन ऐक.
काय राव नितीन?
मी पैसे मागायला आलतो नेहमीप्रमाणे.
हा
तर ही मला काय म्हणली, आत पैसे ठेवलेत.
हा
मी आत गेलो आत हे
नाही नाही नितीन, शो डायरेक्ट
एक मिनिट एक मिनिट. हा हा
ऐकून ऐकून घ्या काय म्हणते.
आणि ही ना नाटकं काय केले, वाचवा वाचवा जोरात ओरडू लागली आत कडी लावून. मी काहीच केलेलं नाही तिला.
तुम्ही घरात जायचा प्रश्नच नाही, पैशाचा तिथूनच मर्यादा असते संपत्ती, ह्याला बोलायचं ना.
पण मी काय म्हणते, बाई माणूस असा आपल्या इज्जतीचे ढिंडोरे नाही पिटणार, कळलं का?
बरं ऐका ऐका, लय बोबाटा झालेला नाही सावकार.
लय बोबट ना. काकूनी बघितलं, वहिनीने बघितलंय, ते त्यांच्या घरी त्यांच्या नवऱ्याला म्हणणार नाहीत काय तवा?
अहो, डोळ्यांनी बघितलंय आतमध्ये दोघच.
हा
ऐका ना, हो का, एखाद्या महिलेची अशी इज्जत सगळ्या गावात झाली तर ती चुकीचं आहे. तुम्ही चोपल्या दड आपल्या इज्जत ठेवा आणि सावकार काय पैशाचा विषय सोडून द्या राव तुम्ही आता.
नाही नाही हे पण बरोबर आहे यांचं बोलणं.
पैसे तसलं काय नाही, तसलं मला माहित नाही, मी डायरेक्ट केस करीत असतो.
नाही नाही
ठीक आहे.
अरे सोमा तू जरा दमत घे की जरा, तू तुझ्या बायकोला असं लोकांनी काय म्हणायचं ही बाब.
ओ ए सोमा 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 माझा ऐक, हे म्हणतेत ना ते अगदी बरोबर आहे.
हा
कशाला चार चौघात तुझ्या बायकोची इज्जत तशी
अख्खं
हे आता
उचलतो.
गाव,
आता हे 5-6 जणातच आहे सावकार, तुम्ही पैशाचा विषय सोडून द्या.
अख्ख्या गावात.
नाही, मी मला आणि 2 लाख रुपये तरी पाहिजे मग तरच मी विषय सोडणार, राहणार नाही
काय
हा अरे काय
सोडणार अजिबात. मग
बरं ऐका तुम्ही
2 लाख तरी पाहिजे ना, मी विषय सोडित देऊ.
सोमा, तू जास्त वाढीव नको करू, तुझ्या बायकोला चार चौघात पुढं माणसात जायचं असतं. काय काय समजते सावकारांचं काय, उद्या पैशाने मिटून घेते मग काय करशील?
अहो समजायचं जाऊ द्या
आणि गरीब माणूस आहे.
पण तुम्हाला सोप्यात सांगतो सावकार, विषय सोडून द्या पैशाचा, त्यांना कबूल द्या तसं.
गावात किती.
ठीक आहे देतो.
हा
परत ह्या माणसाने माझ्या दारात दिसता कामा नाही, पण
दारात नाही वर अलीकडे सुद्धा यायचं नाही, तू यांच्या नादी लागायचं नाही सावकार तुम्ही. हा
ठीक आहे,
जाऊ द्या, माफ करा सावकार, तुम्हीच बोला आता दोन शब्द चुकलं म्हणून सांगा.
त्यांनी माझ्या बायकोची माफी मागितली पाहिजे पाया पडून,
हा हा
हा मागल ना मागल,
चुकलं आमचं, दारात आलो तुमच्या.
पाया पडून, पाया पडून माफी मागितली पाहिजे.
एवढं वाढीव नका करू, जाऊ द्या. म्हणतात ना आता हात जोडले काय काय काय, सॉरी शब्दात लय झालं.
तू म्हणतोय नितीन राव म्हणून मी गप्प राहतोय.
हा आता नाही काय काय सावकार, चला तुम्ही निघा बरं, परत येऊ नका इकडं. आणि
बघतोस काय, डोळं काढून घ्यावं लागते ना आता.
निघा निघा निघा.
बघतो तुझ्याकडे, थांब.
ऐकलं का नितीन राव?
येतो म्हणले ते,
बघतो म्हणतोय माझ्याकडे.
बघतो मग आता काय बघणार आहे ते, तुम्हाला त्यांच्या वाटायला जायच नाही.
अहो हे बघा जाऊ द्या, कसं आहे तिचं आहे ना, चार चार चौघात नाही अख्खं गाव नाव ठेवलं अहो तिला. तुम्हाला तोंड दाखवायला जागा राहायची नाही, त्याच्यापेक्षा आपलं जाऊ द्या ना.
वहिनी
बरं मी त्या सावकाराला समजून सांगतो, ती काय वाढवणार नाही, तुम्ही आपलं चौघातच राहून द्या विषय.
हे बघ सोमा, हे गोडीत गोडीत मिटवून घ्या.
हा
केलं असेल ना काही तुम्हाला तो द्या सोडून विषय परत
हा
काकू काकूला आणि वहिनीला सांगा नाही तर मग
आपलं न जपून राहा. नाही नाही, काय नाही.
आहे का आता?
तुमच्या पुढंच आहे आता माझी बी इज्जत.
आहे का?
हे बघा मग, अहो शेजारी आम्ही तुमच्या, आम्ही कशाला कोणाला बोलायला
कसं बोलतो सोमा तू? अरे हा,
ते कशाला सांगते
जाऊ?
आणि आम्ही पण एक स्त्री आहे,
ते?
मग
एका स्त्रीची इज्जत आम्ही अशी चव्हाट्यावर आणू काय?
चला तुमच्या विश्वास आहे मग आता.
हा
हा हा चालतं, हा आम्ही पण येतो.
चला, मी येऊ का आता?
चला
चालेल चालेल.
चल.
जा, काही काळजी करू नको, जा घरात घेऊन येला धर
हा जा.
हम्म.
जा.
चल. हा तुम्ही जावा.
चला आम्ही येतो.
आज जातो आम्ही. काय बाई आजकाल होतंय काय नाही, काय खरं नाही बाई.
मग काय तर.
विषय संपला, नो टेन्शन. पैसे मिटलं, सावकार एकदाचा मिटला.
मिटला.
आणि एखादा बघायचा कुठला तरी बकरा
ग बसा बाबा, तुमच्या नादाला लागून केलं हे, आता नाही होणार.
का? अरे आणि एखादा
काय नको.
ह्योच प्लेन तिथं बॅकायचा कुठं अंगलट येणार आहे थोडंच तवा.
नाही नको.
अरे नसतोय तर अंगलट.
हा मग लोक म्हणतील का दरवेळेस बरं यांच्या घरात असं करते. नको ते तुमचं ते
ह्यावेळेस घरी नाही दाखवायचा.
नाही म्हटलं ना, ह्याच गरज नाही कोणाकडून पैसे घ्यायची. राम राम बाबा तुम्हाला.
अरे ऐक माझा ऐक.
नाही नाही.